नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियान नागपूर यांच्या अंतर्गत एक महत्त्वाची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. आज आपण याच कंत्राटी पदभरती दोन हजार पंचवीस सव्वीस बद्दलची संपूर्ण आणि अधिकृत माहिती सविस्तरपणे समजून घेणार आहोत. जे उमेदवार आरोग्य सेवेत काम करण्यास इच्छुक आहेत, त्यांच्यासाठी ही माहिती अत्यंत उपयुक्त ठरू शकते. तर राष्ट्रीय आरोग्य अभियानामार्फत नागपूर जिल्ह्यामध्ये विविध पदांसाठी एकूण त्रेपन्न जागांचीही भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. ही पदं कोणती आहेत, त्यासाठी पात्रता काय लागेल आणि अर्ज कसा करायचा, हे सगळं आपण आता पुढे पाहूया. ही संपूर्ण प्रक्रिया व्यवस्थित समजून घेण्यासाठी आपण सहा भागांमध्ये माहिती पाहणार आहोत. सगळ्यात आधी भरतीचं स्वरूप, त्यानंतर पदं आणि त्यांची पात्रता, मग काही महत्त्वाच्या पदांचा तपशील, निवड प्रक्रिया कशी असेल, अर्ज करण्याची पद्धत काय आहे आणि शेवटी काही अत्यंत महत्त्वाच्या सूचना. चला सुरुवात करूया. ठीक आहे, तर पहिला मुद्दा आहे भरतीची ओळख. ही पदभरती राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत चालणाऱ्या वेगवेगळ्या कार्यक्रमांसाठी आहे. त्यामुळे यात वैद्यकीय, तांत्रिक आणि व्यवस्थापकीय अशा अनेक प्रकारच्या पदांचा समावेश आहे. इथे एक गोष्ट सर्वांनी अगदी स्पष्टपणे लक्षात घ्यायची आहे. या जाहिरातीमधील सर्व पदं ही निव्वळ कंत्राटी म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आहेत. ही कायमस्वरूपी सरकारी नोकरी नाही. त्यामुळे अर्ज भरण्याआधी हा मुद्दा डोक्यात अगदी पक्का ठेवा. आता या कंत्राटाबद्दल थोडे विस्ताराने पाहूया. तुमची नियुक्ती एकोणतीस जून दोन हजार सव्वीस पर्यंतच्या कालावधीसाठी असेल. बरं, शासनाची गरज आणि तुमचं काम पाहून हा कालावधी पुढे वाढवला जाऊ शकतो. पण पुन्हा एकदा सांगतो, या पदावर काम केल्यामुळे भविष्यात सेवेत कायम होण्याचा कोणताही हक्क तुम्हाला सांगता येणार नाही. चला आता दुसऱ्या महत्त्वाच्या भागाकडे वळूया, पदे आणि पात्रता. अर्ज करण्याआधी आपली शैक्षणिक पात्रता आणि वय हे जाहिरातीत दिलेल्या नियमानुसार बसते की नाही हे तपासणं खूप गरजेचं आहे. वयोमर्यादेबद्दल बोलायचं झाल्यास खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी कमाल वयोमर्यादा अडतीस वर्षे आहे आणि राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी हीच मर्यादा त्रेचाळीस वर्षे आहे. इतर आरक्षणाबद्दल आणि त्यातील वयाच्या सवलतीबद्दल सविस्तर माहितीसाठी तुम्हाला अधिकृत जाहिरात पाहावी लागेल. या भरतीमध्ये बरीच पदं आहेत. त्यातल्या काही प्रमुख पदांसाठी काय पात्रता हवी आणि किती मानधन मिळेल याची आपण आता माहिती घेऊया. वैद्यकीय पदांमध्ये बघा, पहिलं पद आहे वैद्यकीय अधिकारी आर बी एस के अंतर्गत. यासाठी बी ए एम एस पदवी आणि काउन्सिलचं रजिस्ट्रेशन आवश्यक आहे. मानधन आहे अठ्ठावीस हजार रुपये. त्यानंतर प्रोग्राम मॅनेजर आणि पब्लिक हेल्थ स्पेशलिस्ट या पदांसाठी वैद्यकीय पदवीसोबत एम पी एच किंवा एम एच ए ही पदवी उत्तर पदवी हवी आणि मानधन आहे पस्तीस हजार रुपये. आता काही तांत्रिक आणि पॅरामेडिकल पदं पाहू. लॅब टेक्निशियन म्हणजे प्रयोगशाळा तंत्रज्ञ. यासाठी B S C D M L T पात्रता हवी आणि मानधन आहे सतरा हजार रुपये.
स्टाफ नर्स किंवा एल एच व्ही पदासाठी जी एन एम कोर्स पूर्ण असायला हवा. सोबतच नर्सिंग काउन्सिलची नोंदणी अनिवार्य आहे. मानधन आहे वीस हजार रुपये. आणि फार्मासिस्ट पदासाठी बारावी विज्ञान शाखेतून आणि डी फार्म कोर्स आवश्यक आहे. मानधन आहे सतरा हजार रुपये. एक गोष्ट लक्षात घ्या, ही आपण फक्त काही पदांची उदाहरणं पाहिली आहेत. संपूर्ण त्रेपन्न पदांची माहिती, त्यांच्यासाठी लागणारा अनुभव, कामाचं स्वरूप आणि ठिकाण या सगळ्यांसाठी तुम्हाला अधिकृत जाहिरात म्हणजेच ती पी डी एफ फाईल download करून स्वतः वाचावी लागेल. आता पुढचा आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की निवड कशी होणार? सिलेक्शन प्रोसेस नक्की आहे तरी कशी? चला, ते समजून घेऊया. तर एक आनंदाची बातमी म्हणजे या पदांसाठी कोणतीही लेखी परीक्षा होणार नाहीये. निवड पूर्णपणे तुमच्या गुणवत्तेवर म्हणजे मेरिटवर आधारित आहे. शंभर गुणांची विभागणी अशी आहे: पन्नास टक्के गुण तुमच्या शैक्षणिक पात्रतेला, तीस टक्के गुण तुमच्या कामाच्या अनुभवाला आणि उरलेले वीस टक्के गुण हे अतिरिक्त उच्च पात्रतेसाठी दिले जातील. म्हणजे पुन्हा एकदा सांगतो, सगळा खेळ मेरिटचा आहे. ज्याचे गुण जास्त त्याची निवड. सोबतच काही विशिष्ट पदांसाठी कौशल्य चाचणी म्हणजे स्किल टेस्ट घेतली जाईल. कोणत्या पदांसाठी ती असेल याची माहिती तुम्हाला जाहिरातीमध्येच मिळेल. चला, आता बघूया की या पदांसाठी अर्ज नक्की करायचा कसा. ही प्रक्रिया नीट समजून घ्या, म्हणजे अर्ज करताना कोणतीही चूक होणार नाही. अर्ज करण्याची प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन आहे. यासाठी तुम्हाला W W W dot N H M dot Z P Nagpur dot in या अधिकृत संकेतस्थळावर जायचं आहे. तिथे अर्ज व्यवस्थित आणि अचूक माहितीने भरायचा आहे आणि अर्ज शुल्कसुद्धा यू पी I किंवा नेट बँकिंगद्वारे ऑनलाईनच भरायचा आहे. अर्ज शुल्काबद्दल बोलायचं झालं तर खुल्या प्रवर्गासाठी दीडशे रुपये आणि मागास प्रवर्गासाठी शंभर रुपये शुल्क आहे. एक अत्यंत महत्त्वाची सूचना: अर्ज पोस्टाने पाठवायचा नाही, कुरिअरने पाठवायचा नाही किंवा स्वतः कार्यालयात जाऊन द्यायचा नाही. असे कोणतेही अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. फक्त आणि फक्त अधिकृत वेबसाईटवरून ऑनलाईन भरलेले अर्जच ग्राह्य धरले जातील. आणि आता आपण माहितीच्या शेवटच्या टप्प्यावर आलो आहोत. इथे आपण अर्ज करण्याची अंतिम तारीख आणि काही महत्त्वाचे नियम पाहणार आहोत. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. ही तारीख तुमच्या डायरीत किंवा कॅलेंडरमध्ये लगेच नोंदवून ठेवा. माझा सल्ला आहे की शेवटच्या दिवसाची वाट बघू नका. अनेकदा वेबसाईटवर लोड येतो, त्यामुळे आपला अर्ज वेळेच्या आधीच भरून घ्या. अर्ज करण्यापूर्वी काही गोष्टी लक्षात ठेवा. अर्जामध्ये कोणतीही खोटी किंवा चुकीची माहिती देऊ नका. असं आढळल्यास तुमची उमेदवारी रद्द केली जाईल. दुसरं म्हणजे शासनाच्या नियमाप्रमाणे लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र सादर करणं बंधनकारक आहे. आणि शेवटची आठवण, ही सर्व पदं पूर्णपणे कंत्राटी आहेत.
आणि शेवटी एक शिक्षक म्हणून माझा तुम्हाला महत्त्वाचा सल्ला आहे. अर्ज भरण्याआधी जी मूळ आणि अधिकृत जाहिरात आहे ती स्वतः शब्द न शब्द काळजीपूर्वक वाचा. प्रत्येक अट, प्रत्येक नियम समजून घेणे ही पूर्णपणे तुमची जबाबदारी आहे. जर तुम्ही पात्र असाल तर या संधीचा नक्कीच विचार करा. सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.